नमस्कार, मैं हूं पल्लवी. आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं. ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए. आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक.
भाजपा माजलगावचे माजी आमदार व गोपीनाथ मुंडे व पंकजा मुंडे यांचे कट्टर समर्थक आर टी जिजा देशमुख यांचे अपघाती निधन झाले. औसाजवळ गाडीला अपघात झाला. भाजपचे माजी आमदार आर टी जिजा देशमुख यांच्या गाडीला सायंकाळी पाच वाजता औसाजवळील बेळकुंड येथे अपघात झाला. अपघातानंतर ते गंभीररित्या जखमी झाल्याने त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान त्यांचे दुःखद निधन झाले. त्यांच्या निधनाने जिल्ह्यात हळहळ व्यक्त केली जात आहे. आर टी जिजा हे औसाकडे जात असताना बेळकुंडजवळ रस्त्यावरील पाणी गाडीच्या काचेवर आले. त्यामुळे चालकाचा गाडीवरील ताबा सुटल्याने त्यांची गाडी त्यांच्या गाडीने तीन ते चार वेळा पलटी खाल्ली. यामध्ये आर टी जिजा हे गंभीररित्या जखमी झाले. त्यांना लातूर येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान त्यांचे निधन झाले. त्यांच्या निधनाने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे.